महाराष्ट्र सरकारचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि आज माननीय देवेंद्रजी माननीय एकनाथ शिंदेजी माननीय अजितदादा पवार यांच्या सरकारने आज पहिला अर्थसंकल्प या ठिकाणी मांडला मी महाराष्ट्र सरकारचं अभिनंदन करतो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनानुसार विलास्य विकास तक विरासतेकडून विकासापर्यंत वाढवणारा आहे या अर्थसंकल्पातून आपल्याला स्पष्ट पन्नास लाख नोकऱ्यांच्या निर्मितीच उद्दिष्ट पंधरा लाख साठ हजार कोटीच्या वर दावस मध्ये केलेले करार त्या ठिकाणी नवीन निर्माण होणार कौशल्य विकासा साठीच नवी मुंबईतलं एक शहर केवळ एवढंच नाही तर इंडस्ट्रियल पॉलिसी लॉजिस्टिक हब पॉलिसी आणि ड्रोन पॉलिसी याच्यावर अत्याधुनिक अशा स्वरूपाच्या रोजगाराच्या निर्मितीची धोरण केवळ तेवढंच नसून शेतकऱ्यांच्या सन्मानापासून आमच्या एक लाख कोटीच्या वर वीज बिलातली त्या ठिकाणी मदत होईल सेव्हिंग होईल अशा स्वरूपाची कार्यपद्धती या सगळ्याचा अर्थसंकल्प हो खूप मजबूत या विकासाच्या दृष्टीने पुढे जाणारा दिसतोय सिंचनापासून शिक्षणापर्यंत विद्यार्थ्यांपासून माता भगिनीपर्यंत ज्येष्ठ नागरिकांपासून पर्यावरणापर्यंत सर्वंकष देश विचारता आहेच पण हा मुद्दा म्हणून उल्लेख करायचा आहे आपल्या मुंबईतल्या मेट्रोच्या प्रकल्पांना गती त्याचं उद्घाटन वर्षपासून निघणारा सिलिंग हा आता भाईंदर पर्यंत जाईल खंडाळा ते लोणावळा नवीन महामार्ग निर्माण होईल बरोबरीने मुंबई ते एलिफंटा प्रवासाची जलद गती सोय होईल समुद्र किनाऱ्याच्या प्रवासाबरोबर मुंबई जवळच्या एम मध्ये जेटींची निर्मिती होईल आणि मुंबईच्या विकासामध्ये गरीब बदल घालणारा हा लोकसंख्या आहेच या गोष्टींचा उल्लेख करावा लागेल गडकिल्ले मंदिर स्टेट मॉन्युमेंट्स नॅशनल मॉन्युमेंट याच्या संवर्धनाचा संपूर्ण विचार आहे आणि आमच्यासाठी श्रद्धास्थान असलेल्या छत्रपती संभाजी महाराजांचं त्या ठिकाणी स्मारक आमच्या त्या ठिकाणी संगमेश्वरला उभं राहणार याबद्दलची घोषणा आहे ला सुद्धा पराक्रमाचं स्मारक आणि आग्र्याला सुद्धा आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं त्या ठिकाणी स्मारक बनणार हा अर्थसंकल्प आहे केवळ सांस्कृतिक नाही माहिती तंत्रज्ञान विभागातून आपल्या लक्षात येईल कृषी विभागामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आमचं धान्य वाहतुकीची व्यवस्था ही ब्लॉक चेन वर आणून त्या माध्यमाती पारदर्शकता विविध जाती जमाती वर्गांसाठी बनवलेली अठरा महामंडळ एकाच संकेतस्थळावर आणून त्यातला एक प्लॅटफॉर्म निर्माण करून त्यातली पारदर्शकता म्हणून माहिती तंत्रज्ञानाच्या कामाला सुद्धा त्या ठिकाणी विकासाची जोड देणारा हा अर्थसंकल्प आहे आणि म्हणून महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि प्रगती आता लांबणार नाही